नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अजित खडूसे, गाव सोंडोली, तालुका शाहूवाडी, जिल्हा Kolhapur यांच्या आपण क्षेत्रावर आलेलो आहेत. त्यांनी एका क्षेत्रात असा प्रयोग केला आहे की चार साऱ्याला फक्त भट्टी स्पेशल टाकलं आहे महिन्यापूर्वी आणि बाकीच्या ह्याला थोडंफार रासायनिक वापरलेलं आहे. तर एक आत्ता आपण एक महिन्यानंतर आलो ॲप्लिकेशन केल्यानंतर, तर आपल्यालाच फरक दिसतोय की हा जर क्षेत्र बघितलं इथलं हे जे चार साऱ्या टाकलेत तर त्याची वाढ ही पार आपल्या ह्याच्यापर्यंत आली, हे पार मानेपर्यंत वर जायला, मानेच्या वरती जायला लागली, बरोबर ना? हे दिस बघितलं तर आपण बघता तुम्ही हा कुठपर्यंत येतोय पार. आणि हा तिकडे एक आपण बघू शकतो, तिकडे दाखवा, हां येतो. आणि ह्या चार साऱ्याला महिन्याभरापूर्वी भट्टी स्पेशल वापरलेलं आहे, अर्धी बॅग वापरले ना, अर्धी बॅग भट्टी स्पेशल वापरले. आणि त्याचबरोबर हा दुसरा पण एक प्लॉट आहे, इथं आपण बघू शकतो की ज्याला थोड्याफार प्रमाणात रासायनिक वापरले, तर आज जवळजवळ दुपटीनं फरक ह्या प्लॉटमध्ये दिसतोय असं त्यांचं म्हणणं आलं. दादा 2 मिनिटं, तुम्ही काय सांगाल फरक? एक महिनाभरापूर्वी तुम्ही आता आम्हाला जी माहिती सांगितली की अर्धी बॅग ह्याला भट्टी स्पेशल चार साऱ्यांनाच वापरले आणि ह्या चार साऱ्यांना रासायनिक रेग्युलर काय असेल ते वापरले, बरोबर?
होय, बरोबर.
तुम्हाला काय फरक दिसतोय भट्टी स्पेशलच्या ह्याच्यात?
भट्टी पेशलमध्ये आणि इतर भट्टी पेशलमध्ये आणि इतर खतामध्ये आपल्याला दुपटीपेक्षा जास्त फरक दिसून आलेला आहे.
आवाज मोठा आहे थोडा, पुढं पुढे घे. दिसून आलाय. हां,
आणि जिथं आपण भट्टी स्पेशल वापरले, हां, त्या चार सरांना जिथं आपण भट्टी स्पेशल वापरले तिथं त्याची ग्रोथ आणि एक फुटवा, जाडी, उंची, पानाची रुंदी, काळोखी ही महिन्याभरापासून अशी सेम आहे.
म्हणजे इथं ह्या चार साऱ्यांना पानाची रुंदी
तिथं काय कमी जास्त झालेली नाही आहे.
उलट चांगलीच झाली, दिवसेंदिवस चांगलीच झाली.
हां, आणि ह्या साईडलाच आपला प्लॉट आहे, हा पूर्ण असा म्हणजे रासायनिक खतावर आपण घेतलेला आहे. तर त्याची ही ग्रोथ ही अशा पद्धतीनं आहे. तर हा पानं पिवळी आहेत, वाढ म्हणावाशी नाही आहे.
पानं पिवळी आहेत आणि वाढ पण म्हणावायची नाही, फुटवा पण नाही. हा रिपोर्ट आहे का दुसरा अजून आपण काय बदल केले तर?
नाही, आपण पूर्ण भट्टी पेस्ट वापरले त्यांना.
नक्की भट्टी स्पेशलचा हा रिपोर्ट आहे.
हो हो सर, हो,
मग तुम्ही महिनाभरात हा रिझल्ट बघितला की बाबा अशा पद्धतीनं की आपण एक चार चार सरांनाच वापरून बघितलं तर खूप फरक दिसतोय.
होय होय. एका क्षेत्रामध्ये मी दोन प्रयोग केले, एक रासायनिक खताचा आणि एक इकडं आपला भट्टी स्पेशलचा केलेला आहे.
बट रिझल्ट भट्टी स्पेशलचा चांगला आहे.
एक नंबर.
ओके ओके, धन्यवाद आपल्या मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.